Tharal Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कल्पना ह्या अचानक मोठमोठ्याने रडायला लागतात आणि अर्जुन आणि सायलीला त्या जोरजोराने आवाज देतात. त्यांचा आवाज ऐकून घरातले सगळेजण जमा होतात. सगळेजण त्यांना शांत करतात आणि विचारतात की काय झालं. तेव्हा त्या म्हणतात, पूर्णाई, आत्ताच फोन आला होता, दादांचा ॲक्सिडेंट झालाय. सगळेजण हे ऐकून खूप शॉक होतात. ती सांगते, त्यांची गाडी क्रॅश झाली आणि तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, खूप सिरियस आहे असं म्हणतायत सगळेजण. पूर्णाजी तिला सांगते, अगं मग तुला लगेच निघायला हवं. प्रतापराव म्हणतात, कल्पना मी तुझ्यासोबत येतो. पण कल्पना म्हणते, नको, तुम्ही नका येऊ, तुम्ही इथेच थांबा, पण मला आता लगेचच निघावं लागेल. मग अर्जुन पण लगेच फ्लाईट बुक करतो आणि विमल तिची बॅग भरायला जाते. कल्पना सायलीला म्हणते, सायली तू आहेस म्हणून मला इथली काळजी नसणार आहे. सायली म्हणते, तुम्ही नका काळजी करू, मामांना पूर्ण बरं वाटेपर्यंत तुम्ही तिथेच थांबा. प्रिया हे सर्व परिस्थिती बघत असते आणि म्हणते, मस्त चान्स मिळालाय ते कॉन्ट्रॅक्ट पेपर शोधायचा. आणि ती लगेचच सायली आणि अर्जुनच्या रूममध्ये जाते आणि रूमचा दरवाजा बंद करून घेते आणि ती सर्व रूममध्ये फाईल शोधायला सुरुवात करते. पण तिला काही कुठे फाईल सापडत नाही. पण तिला तिथे सायलीचा फोन दिसतो. मग तिच्या डोक्यात एक वेगळाच प्लॅन येतो. ती म्हणते, एवढे प्लॅन करून सुद्धा या दोघांचा खोटेपणा उघडा पाडता येऊ शकत नाही. मग ती लगेचच सायलीचा फोन घेते आणि त्यावरती अर्जुनला मेसेज टाईप करते की खूप दिवस झाले मला तुम्हाला माझ्या मनातलं काहीतरी सांगायचंय, खूप खास आहे, मनात थोडी भीती आहे, तुम्ही माझं ऐकाल ना? पण आपल्या घरात नको, संध्याकाळी 7 वाजता हायवे जवळच्या गार्डनमध्ये भेटूयात. आणि तो मेसेज ती अर्जुनला पाठवते आणि नंतर मग ती फोनमधून मेसेज डिलीट करून टाकते आणि म्हणते, आता या मेसेजमुळे सिद्ध होईल तुमचं काही एकमेकांवरती प्रेम नाही. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल दाखवल्याशिवाय हे सिद्ध करेन मी, तुम्ही खोटं बोलताय. आणि मग सायली तुझं या घरातला मुक्काम कायमचा संपेल. आणि मग ती तिथून निघून जाते. इकडे पूर्णा आजी सायलीला म्हणत असतात, मला कल्पनाची खूप काळजी वाटते ग, तशी ती खंबीर आहे, पण तिच्या सख्या भावाला काहीतरी होईल या भीतीनेच तिचा जीव वर खाली होतोय. सगळ्यांनाच कल्पनाचं टेन्शन आलेलं असतं. पूर्णा आजी म्हणतात, देवी आई त्याला काहीही होऊ देऊ नकोस, त्याच्या वाटणीचं काय व्हायचं असेल तर मला होऊ दे. तेव्हा अर्जुन आणि सायली त्यांना थांबवतात. तेव्हा पूर्णा आजी म्हणतात, अगं माझं जगून झालंय, त्याचं वय अजून लहान आहे ना. अर्जुन म्हणतो, पूर्णा आजी मोहन मामाला काहीच होणार नाही, तू नको टेन्शन घेऊ. तेवढ्यातच प्रिया म्हणते, पूर्णा आजी तुला अजून खूप जगायचंय, अर्जुन सायलीचा संसार फुलताना बघायचाय, तुझी पतवंड तुला मांडीवरती खेळवायचेत हो ना. पण पूर्णा आजी तिचं बोलणं ऐकून न ऐकल्यासारखं करतात आणि सायलीला म्हणतात, सायली माझ्यासाठी कॉफी करते का गं? आणि त्या रूममध्ये जायला निघतात. प्रिया पूर्णा आजींशी बोलायचा प्रयत्न करत असते पण त्या तिच्याकडे लक्षच देत नाही आणि रूममध्ये निघून जातात. इकडे सायली कॉफी करत असते आणि कॉफी करता करता विचार करत असते, मगाशी हे किती भरभरून बोलत होते, मी निघून गेल्यावर त्यांना इतकं का वाईट वाटेल ते त्यांनी सांगितलंच असतं. पण नेमके तेव्हा प्रिया आली. ती आली नसती ना तर हे काय म्हणाले असते.
जाऊ नकोस, कारण माझं तुझ्यावरती प्रेम आहे असं म्हणाले असते आणि ती एक छानशी स्माईल देते. ती म्हणते, या विचाराने सुद्धा माझ्या काळजाचा ठोका चुकतोय. इकडे प्रिया विचार करते, अर्जुन आणि सायली फक्त प्रेमाचं नाटक करतायत. हे सर्वांसमोर आणण्यासाठी खरं तर ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स मिळायला हवे होते, पण ते जर सापडत नाहीये तर मग मी अर्जुनच्या तोंडातून वदवून घेईल की त्याचं सायलीवरती प्रेम वगैरे काही नाही. मी सायलीच्या फोनवरून पाठवलेला मेसेज माझं काम नक्की करेल. इकडे अर्जुनला प्रियाने सायलीच्या फोनवरनं पाठवलेला मेसेज आलेला असतो. अर्जुन तो मेसेज वाचतो. मेसेज वाचून झाल्यावरती तो खूप खुश होतो. तो म्हणतो, मिसेस सायलीने खरंच मला असा मेसेज केलाय, तुम्हाला माझ्या मनातलं काहीतरी सांगायचंय. तो म्हणतो, मिसेस सायलीने खरंच मला असा मेसेज केलाय, तुम्हाला माझ्या मनातलं सांगायचंय म्हणून. अर्जुन हसत म्हणतो की काय सांगायचं असेल ते मला माहितीये. मग तो लगेच म्हणतो, मला चैतन्याला फोन करून सांगायला हवं. आणि तो लगेच चैतन्याला फोन करतो, पण चैतन्य काही फोन उचलत नाही. अर्जुन बघतो तर 6:30 वाजलेले असतात. तो लगेच म्हणतो, मला तर 7 वाजता गार्डनमध्ये जायचंय. आणि तो लगेचच निघायची गडबड करतो. तो खूप खुश होतो आणि फटाफट तयारी करायला लागतो. तो सायलीने त्याला पाडव्याला दिलेला शर्ट काढतो आणि म्हणतो, हा शर्ट घालतो म्हणजे मिसेस सायलीनाही बरं वाटेल. आणि तो लगेचच तयार होऊन निघतो. जाताना तो विमलला सांगतो, विमलताई मी निघतो, सायली कुठे? विमलताई सांगतात, त्या आत्ताच बाहेर गेल्यात. अर्जुन विचार करतो, सायली नक्कीच गार्डनमध्ये गेल्या असतील, मलाही निघायला हवं. आणि तो लगेचच निघतो. अर्जुन हा गार्डनमध्ये पोहोचतो, पण सायली तिथे आलेली नसते. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तर माझ्या अगोदर घरातून निघाल्या होत्या, मग अजून कशा आल्या नाहीत? कदाचित दुसरं कोणतं तरी काम संपवून येणार असतील. आणि तो तिची वाट बघत असतो, पण सायली काही तिथे येत नाही. पण प्रिया मात्र तिथे पोहोचलेली असते आणि ती लपून अर्जुनवरती लक्ष ठेवत असते. तर प्रेक्षकांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.